का झोपली का?
झोपले.
अंजली, तुझ्या काजल करून घरी ठेवते.
हा,
हा, झोपले.
माझी बांगडी काजळ
झोपली का?
हो.
किती वेळ झाला झोपून?
यात टाकून नाही वाटत.
अर्धा घंटा.
अर्धा घंटा.
हाव.
कोण्या शाळेत जाते तू?
बालजगत प्राथमिक शाळा.
भाजी कोणची?
बालजगत प्राथमिक शाळा.
आरती नूतन विद्यालय.
प्राथमिक.
नूतन विद्यालय, ती नूतन विद्यालय.
एवढं मेकअप करून कुठे चालली?
हा
मी आहे नूतन विद्यालय.
एवढं मेकअप करून कुठे जायचं?
हा,
उघडू नको
हे बघा, इकडे बघा.
हिचं मेकअप कोणी केलाय माहिती का? इकडं
अवश्य नाही, थांबा रे, येड्या नका करू तसा. दरवाजा लटकन जरा जोरात दरवाजा बंद कर जरा.
नको उघडू,
बंद कर डायरेक्ट.
हा थांब, हा बंद राहू दे दरवाजा.
नको उघडू. मामी उघडू, मामी उघडू.
नको.
हा, बस झालं, बस झालं आता.
नाही,
हा हा,
मेकअप सगळ्यांचा
हा थोडीशी
बोल शिवानी आता.
मेकअप मी केलाय. बघा, छान साडी नेसवली. हे बघा, हिला पण घातली साडी.
हा
ही माझी बेस्ट फ्रेंड आहे.
ए माय, हा तिकडे मध्ये.
हा
ही पण माझी फ्रेंड आहे. हे बघा, सगळ्यांना मी म्हणजे मेकअप केलाय सगळ्यांचा.
हा.
कसं वाटलं मेकअप? त्यांना दांड्या खेळायला जायचं म्हणून मेकअप केलाय. हिला काल गंगान लावलं तर आज नाही लावलं. ही तनू कशी दिसते बघा एकदा. हे बघा पाठीमागून, हे का, हे बघा, गजरा लावलाय मस्त छान असा मेकअप केला. हिचा पण केला. हे बघा,
अरे बापरे, लयच भारी मेकअप केला शिवानी.
मग आली बघा.
छान मेकअप केला आता.
इथं बघा.
हिचा बघा, हिचा बघा.
हिचा बघा, मेटअप बघा, मेटअप मेटअप बघा.
असं काही नाही मग.
अरे मेकअप बघा हिचा. सांगा बरं, बघा बरं, कोण कोण मागं सारखं चाललं, थोडीशी थोडीशी मागं
राधिका.
हिचं नाव तुझं नाव सांग.
सारखं.
राधिका.
हां
तुझं सांग, तुझं नाव सांग,
तनू.
हां,
तुझं सांग.
अंजली.
ह्या तिघीमध्ये कोण भारी दिसत कमेंट करा नक्की प्लीज. म्हणजे कोणाचा मेकअप छान झाला कमेंट करा प्लीज नक्की. मला पण कळेल की मी कसा मेकअप करते.
तुला काय नाही येत.
येता ना हो, असं काही म्हणता का तुम्ही मला?
मग मग सगळ्यात छान कोण दिसते सांगा बरं.
माझं पार्सल आणलं का तुम्ही?
मी दिसतो का नाही? मी दिसतो का नाही छान?
नाही.
जळता तुम्ही लोक मग माझ्यावर.
मामी छान वाटती. हा, मामी छान वाटती. मामी छान वाटती.
मी छान दिसतो, तुम्ही लोक जळतात माझ्यावर मग आता.
नाही बाबा.
मग तर असा काही विषय चालू होता इथं, म्हणलं व्हिडिओ घेऊन टाका 2 मिनटात.
मामी शिवना कोणाचे?
आता जेवायचं आहे आणि मग थोड्या वेळाने व्हिडिओ घेतो.
माझं
नाही का, ह्यांना आवरून तुम्हाला कुठं जायचं? दांड्या खेळायला जायचं?
हा.
तर दांड्या खेळायचं, नवरात्रीच्या दांड्या खेळा, गरबा खेळायचा. तुला नाही जायचं खेळायला?
तुम्ही जाऊन देता ना तेव्हा ना माझा तर एवढा मूड आहे ना, मला रोज संध्याकाळी रडायला यायला लागलं आता.
तुला कुठं जायचं नाही?
मला जाऊन देत नाही तुम्ही. जर दांडे खायला काय होतं बरं? काय प्रॉब्लेम आहे?
येड लागले का?
हा वेडा
नसतात खेळायच्या मग.
मामा जावं तर मामीला दांड्या खेळायला.
जायचं.
नको नको, पुढच्या वर्षी दांड्या खेळायला जाईल.
मग पुढच्या वर्षी जायचं असते.
हे सांगा ना तुम्ही त्यांना येऊन द्यायला.
मग पुढच्या वर्षी जात असते.
मामा मामा येऊ दे ना.
आम्ही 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 जात नको नको.
मामा येऊ दे ना. प्लीज मामा.
आम्ही जत्रात जाऊन आलो माहिती आहे का? आम्ही जत्रा बी बघून आलो, आधीच जत्रा बघितली आम्ही.
यांना मेहंदी पण मीच काढली. हे बघा तनुला मेहंदी काढली ती, हिला काढली ती,
अरे बाप, छान छान
माझी हिंदी.
हिला पण.
भारी भारी मेहंदी काढली बाबा.
पण गायस इथे नाही का दुसऱ्या हाताने काढली.
गाईज काय म्हणली गाईज? एवढं एवढं
गाईस.
मग एवढं तर मी बी नाही बोलत बाबा.
किती छान बोलती बाण पण ती.
मग गाईज म्हणती ती. मग बघा हे पोरी कसे करतात आणि शिवानी मेकअप करत होती.
माझ्या पैसेच असते ते दिवसभर, म्हणजे शाळेतून आलं माझ्या पैसे येतात, मामी मामी करतात, मस्त खेळतात. ते काय बोलले माहिती का, उद्या आपण पार्टी करू ना म्हणलं.
हळूहळू. हा, कशाची पार्टी रे?
ती काय ही ऐका ना, ऐ शांत बस शांत बस.
द्यायची.
ही काय म्हणली माहिती का, ऐका ना, ती काय म्हणली माहिती का, आपण काय करू थम्सअप आणू, स्टिंग आणू.
भेळ होती ना, मग त्यांना चिवडा द्यायचा ना.
म्हणलं मानावर मला घराच्या बाहेर काढून देईल.
अरे बाबा, असलं काही काय आणून द्यायचं नाही बरं, थम्सअप बिम्सअप आणून द्यायचं नाही.
नंतर ती काय म्हणली माहिती का, ऐका ना, नंतर ती काय म्हणली, आपण भेळची पार्टी करू ना.
हा.
म्हणलं भेळची, म्हणलं नको, मी घरी विचारते एकदा बरं का. ती म्हणली
मामी काय?
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा भाऊ DSK म्हणजेच दीपक सर्जेराव क्षीरसागर असं फुल फॉर्म आहे आपल्या चॅनलचं. तर नमस्कार सगळ्यांना, सुरुवात करत आहे नवीन एका व्लॉगची. म्हणजे सुरुवात झालेलीच आहे, पण चला इंट्रो देण्याचं काम आहे आणि इंट्रो देण्याचं काम सुरू आहे. आणि मोबाईलमध्ये फक्त चार्जिंग आहे 20%. आता तुम्हाला काय सांगू, आमची तर गेलेली लाईट, तर लाईट गेल्यामुळं आणि माझा नाकाचा प्रॉब्लेम परत आज सुरू झालेला आहे.
आम्हाला सकाळी 6लाच लाईट गेलेली.
सकाळी 6 वाजल्यापासून लाईट गेलेली आहे. आता तुम्ही म्हणसाल की भाऊ मोबाईलला चार्जिंग का लावून ठेवत नाही, तर माझा चार्जर बोर्डामध्येच लावलेलं आहे. रात्री थोडा लेट झाला म्हणून मोबाईल मी चार्जिंग लावायचा विसरलो. आणि कालचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला होता तर तो व्हिडिओ 2 दिवसा म्हणजे 2 नाही 4-5 दिवसा अगोदर मी त्याची बिर्याणी बनवली होती, तो व्हिडिओ होता.
तर तुम्हाला ह्याची गरज आहे जास्त.
आणि ही आहे शिवानी.
नमस्कार सगळ्यांना, माझा स्वागत आहे तुमचं YouTube channel. बस बस बस.
तर असा काही विषय होता. आणि तुम्हाला सांगतो, ती बिर्याणी जी बनवली होती का, तर त्याच्यामध्ये भरपूर अशा चांगल्या चांगल्या कमेंट आल्या मला. पण त्या बिर्याणीचा विषय काय होता माहिती का, मला ते एकदम कच्च्या भाज्यांचं मिश्रण खूप आवडतं. मला रुमाल होता नाही तर कुठंतरी
कुठं ठेवलं मी ते?
घे रुमाल जरा. मित्रांनो, मला काय वाटतं माहिती का, मला सायनस बिनसची बिमारी झाली काय काय माहिती.
What Chinese?
Sinus म्हणजे थांबा 2 मिनिटं, कॅमेरा साईडला करतो. तुम्हाला घाण वाटेल बाबा, म्हणतात भाऊ तू हे काय करायला लागला ऑन कॅमेऱ्यामध्ये. आणि आमची तर पडत आहे पाऊस, आणि पावसामुळे आता पुढं काय होऊ शकतं ते काही सांगू शकत नाही, तुम्हाला काय सांगू. आणि थोडंसं काम होतं आतावरती, पण ते नाही हो आतमध्ये चल भिजायला भिजायला काय
थोडं थोडं भिजायला या.
सकाळपासून डोकं खायला लावलं मित्रांनो एक तर काय सांगावं तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो कालच्या बिर्याणीचा विषय काय झाला होता, मला भरपूर जण म्हणले की तुम्ही भाज्या फ्राय नाही केलं, तर भाज्या फ्राय का नाही केलं, तर मला ना कच्ची भाजी म्हणजे ते थोडं केलं होतं त्या बिर्याणीमधल्या
कोणत्या भाज्या फ्राय नाही केल्या? केल्या होत्या.
नव्हते केलं, ते मिक्स केलं डायरेक्ट दह्यामध्ये आणि मग ते हे केलं.
हा हा.
तर भाज्या फ्राय नव्हत्या केल्या, ते स्टीम भाज्या होत्या. म्हणजे स्टीम म्हणजे कशा माहिती का, आपण जेव्हा कुकरमध्ये टाकला भात, भाताच्या अगोदर जेव्हा भाजी तेलामध्ये थोडं हे केलं, थोडं फ्राय केला आणि त्यानंतर त्यात भात टाकला.
त्यांच्या डोक्याला कमी डोकं लावा.
आणि जेव्हा भात टाकला का तो भात वाफलू दिला मी एकदम असं झाकण ठेवून वाफलू दिला, म्हणजे ते खालनं स्टीम झाला, भाज्या ज्या होत्या ना ती स्टीम झाल्या होत्या आणि स्टीम भाज्या मला परफेक्ट वाटल्या, त्यामुळे मी ते तसं हे करतो. आणि बिर्याणी बनवायचं उद्दिष्ट म्हणजे कसं असं माहिती का, व्हेज, आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहे, आम्ही प्युअर व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळं कसं माहिती का, मग व्हेजिटेबल खाल्लेलं चांगलं, त्यामुळंच व्हेज बिर्याणी बनवायचं महत्त्व होतं ते, बाकी काहीच नाही. आणि नवरात्र चालू आहे, आज आहे पाचवी माळ. आज कोणता कलर आहे?
आज राखाडी कलर आहे, पण मी नाही घालत साडी कारण मला नाही जमत घालायचं.
तिला साडीच घालता येणार नाही का, जमत नाही आहे साडी घालायला, म्हणजे घालता येत नाही असं नाही, जमते घालायला. त्या दिवशी आम्ही जत्रामध्ये गेलो. हा, आणि तो मुद्दा सांगायचा विसरला, सगळ्यात मोठं गडबड तिथं झाली तुम्हाला सांगतो. रात्री मी तुम्हाला सांगतो एक प्रमोशन आलेलं होतं मला, तर त्या प्रमोशनचा व्हिडिओ मी अपलोड केला आणि अपलोड केल्यानंतर
तुम्ही टाकला नाही तो व्हिडिओ?
नाही अप्रुव्हल नाही आला ना अजून, त्याचा अप्रुव्हल येत असतं, अप्रुव्हल आलं की मग व्हिडिओ जातात. तर विषय असा झाला की तो व्हिडिओ मी ते एक व्हिडिओ टाकायला गेलो आणि दुसरा व्हिडिओ कसं काय कारण माझ्याकडून डिलीट झाला आणि गनिमत डिलीट झाला, तर मला एकदम वाईट वाटलं.
डिलीट झाला.
एका ताईंनी कमेंट पण केली की आम्ही काय तुला भांडणार आहोत का म्हणून, पण मला थोडं, मला लय असं कसं, मला तुम्हाला सांगतो असं मनातून मला कसं तरी झालं. मी म्हणलं म्हणजे मी व्हिडिओ शूट केला, व्हिडिओ एवढा शूट केला आणि शिवानीला तिकडे नेलं होतं दर्शन करायला मंदिरामध्ये, तिथं पण व्हिडिओ शूट केला, सगळीकडे व्हिडिओ शूट केला, मस्त छानपैकी व्हिडिओ झाला होता. आणि ते व्हिडिओ,
हे मला काय आनंद दिला तुम्ही हे बघू.
आणि हे तुम्हाला सांगतो सोनं असून काही महत्वाचं नाही, तर सोनं बघा नकली घालणं चालू आहे.
नकलीच आवडतो मला, छान दिसतं. किती आणले तुम्ही?
100 रुपयामध्ये 7 मंगळसूत्र घेतलेत मिशोवरून. नो पेड प्रमोशन, फक्त सांगतोय तुम्हाला 100 रुपयावरनं. आणि कोणाला जर लिंक पाहिजे असेल तर शिवानीच्या इंस्टाग्रामला मेसेज करा, तुम्हाला लिंक टाकल मी.
हा, अजून अजून आहेत पाच सहा, मी तुम्हाला दाखवते.
हां हां, आणि त्या दिवशीच्या तुम्हाला सांगतो, मला बोलणं होती मग तुला दाखवू काय तर.
बर
हां, तुम्हाला बोलून घेऊ द्या पहिलं.
बर.
तर एवढा चांगला व्हिडिओ शूट झाला. थांबा अरे नाकामुळं ना मला काही सुधारणार नाही, काय सांगा तुम्हाला, बोल शिवानी.
आता काय सांगाव, डिलीट केला व्हिडिओ बसल्या बसल्या काय,
बसल्या बसल्या व्हिडिओ डिलीट झाला आणि व्हिडिओ डिलीट झाला ना तर मला एवढं रिग्रेट झालं त्या गोष्टीचं, काय माहिती मला, म्हणजे काही वाटत नव्हतं आधी, पण तो व्हिडिओ म्हणजे चांगला आवडला होता, भरपूर जणांना आवडतात व्हिडिओ.
आणि स्वतःच नंतर म्हणतात अरे यार चांगला व्हिडिओ चालला होता तो. हा, आणि कमेंट पण चांगले होत्या माझ्यासाठी.
आणि
ते एक चांगली कमेंट होती, तू घर खूप छान ठेवते, तू राहते पण छान.
आणि ताईसाठी एक सपोर्टिव्ह कमेंट होती की बाबा माझी त्यांची बहीण MGM मध्ये जॉबला आहे, तर चांगली म्हणजे एक तिथं सपोर्ट भेटतो ना हॉस्पिटलमध्ये, कारण आता एवढं मोठं हॉस्पिटल आहे, पहिली वेळेस जाणार, मम्मी एकटी आहे तिकडं, त्याच्यामुळं कसं आहे थोडंसं टेन्शन येतं.
नाही का? हा, तर तुम्ही या व्हिडिओला कमेंट करा तर.
आणि त्याच्यामुळंच म्हणलं कोणी अजून सपोर्टिव्हला जर आपल्या फॅमिलीमधलं भेटलं, DSK फॅमिलीमधलं, आपल्या यूट्यूब फॅमिलीमधलं, तर अजून चांगली गोष्ट. त्यामुळं मग मी कमेंट केली होती, जेव्हा कमेंट आली होती ती कमेंटसुद्धा मला त्याच्यावरती जास्त बोलता नाही आला आणि त्यांना पण रिप्लाय टाकताच नाही आला, कारण असा विषय झाला. आणि त्या व्हिडिओमुळं नंतर संध्याकाळच्या टायमाला जेव्हा डिलीट झाला तर मी भरपूर त्याला कोशिश केली रिकवर आणण्याची, पण यूट्यूबमध्ये ड्राफ्ट किंवा त्याला रिटर्न आणायची काही ऑप्शन नाही आहे. डायरेक्ट डिलीट म्हणजे डिलीट, डिलीट म्हणजे डिलीट, काहीच विषय नाही त्याच्यामध्ये, असा विषय झाला. आणि त्याच्यामुळं मी थोडंसं नंतर 1-1.5 घंटा डिप्रेशनमध्ये गेलो असं म्हणू शकता तुम्ही. थोडं ताण आलो मला, रात्री 3 वाजले झोपायला, चिडचिड लागती, कारण मी म्हणलं मी व्हिडिओ बनवला, व्हिडिओ बनल्यानंतर त्याला एडिट करणं, कारण जसंही तसंच टाकतो मी, पण थोडंफार तर त्याला हे करणं, त्याच्यावरती एक भरपूर 1-1.5 तास थोडी मेहनत घेतली होती, बाकी काहीच नाही.
दुसऱ्यावरच चिडचिड करायला लागता तुम्ही.
1 तासाचं एडिटिंग आणि ते सगळं वेस्ट गेलं तर थोडं वाईट वाटलं. आणि 1 तासाचं वेस्ट म्हणजे आणि त्यात म्हणजे थांबा एक मिनिट,
तुम्ही कालचा व्हिडिओ ऍड करणार आहेत का?
नाही हा तो पण ॲड करत नाही, हा तो बघून झाला आता तुमचा.
कालचा टाकलेला
तर तसा काही विषय झाला. आता तुम्हाला काय सांगू यार, नाकाचं
येडत का तुम्ही?
<laughs>
कळत नाही का तुम्हाला काही लहान लेकरं?
आमच्या घरात लहान लेकरासारखं काम झालेलं आहे, माझंच लहान लेकरासारखं नाही. हा कट करणार आहे पोर्शन, मी कट केल्यानंतर तर पुढचा पोर्शन आहे हा. तर मित्रांनो असा काही विषय झाला त्या व्हिडिओचा, थोडं वाईट वाटलं मला, म्हणून मी पोस्ट केली होती, पण ठीक आहे काही विषय नाही. आपण परत नवीन व्हिडिओ चांगल्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करू, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. आणि शिवानीने काय आणलं तुम्हाला दाखवतो. शिवानी मग सकाळपासून एवढं डोकं खालाली, तुम्हाला सांगतो मी, तिला जायचं मम्मीकडे.
हा ना, तर मम्मी असते ना.
ती म्हणते की डिलिव्हरी कधी होणार आहे, डिलिव्हरी कधी होणार आहे, डिलिव्हरी कधी होणार आहे. आता डिलिव्हरी कधी होणार आहे हे मला पण गडबड आहे, मला पण असं वाटतं. पण आता कसं आहे,
ना रोज म्हणते आज होणार आहे, उद्या होणार आहे. त्यांचं दुकाना पण डिलिव्हरी होणार, त्या दवाखान्यात पण जात नाही.
तिचं दुखत नाही आहे, काही होत नाही. तिला 21 तारीख दिली होती. आता मला हे कळत नाही डॉक्टर लोक असे कसे काय करते, 21 तारीख देते, 9 तारीख देते, त्याचा 18 दिवसाचा फरक कसा काय दिला मला तेच समजेना झालं. कारण एका डॉक्टरने 21 तारीख दिली, MGM मधनं तिला 21 तारीख आलेली आहे, तरी पण मॅडम घरीच बसलेली.
18.
मॅडम म्हणती नाही मला काय दुखतच नाही, तू जाऊन बस म्हणती दवाखान्यामध्ये, मला नाही यायचं. आता जर समजा मी जाऊन बसलो तर कसं व्हायचं बरं तुम्ही सांगा,
मग काय,
मला तर काहीच कळत नाही. तिला सांगून सांगून थकलो मी आता. आणि हिचं काय चाललंय, मला घेऊन चला तिकडं मम्मीकडं, मला घेऊन चला मम्मी, नाही तर मला करमत नाही. सकाळपासून भटकरण लावलंय. एक तर मी तुम्हाला सांगतो, मला हे सायनस फिनस काहीतरी असं वाटतं, कारण सर्च केलं ना इकडे तिकडे तर मला असं झालं की इथं एवढ्या भागामध्ये सायनस बिनसचं ते काय प्रॉब्लेम असतो तो सॉल्व करायचं बघायचं आहे मला ना, असं वाटायला लागलं आता, कारण सारखी सर्दी होती, सारखी सर्दी.
मम्मी असते तर मला बाहेर नेलं असतं. मम्मी असं तर मला नेलं असतं बाहेर फिरायला, दांड्या खेळायला, रोज नवीन नवीन घेतलं असतं मला यात्रेत फिरायला नेलं.
तुम्ही सांगा बरं, इथं दांडिया खेळायचा टाइम राहिला का आता?
मग तुम्ही म्हणता नुसतं या गर्दीत नाही जायचं आणि इकडं नाही जायचं आणि तिकडं नाही बसायचं, घाबरता तुम्ही.
जवळपास आता 7वा महिना सुरू व्हायच्या मार्गावरती आहे आणि मॅडम म्हणते की
नेत नाही तुम्ही कुठं.
त्या दिवशी जत्रा कोण नेलो,
यात्रेत न्यायला मला त्या पाळण्यात बसून दिलं का त्यानं?
जत्रेत नेलं, सगळं केलं, तरी पण नवरा वाईटच.
वाईट नाही म्हणत आहे मी. पाळण्यात बसून दिलं का?
मग आता वाईटच झाला ना.
पाळण्यात बसून दिलं?
पाळण्यात बसत असते का सांगा बरं तुम्ही कमेंटमध्ये सांगा आता, कमेंटमध्ये हे किती योग्य वाटतं सांगा आता.
बसत आहे मी, बसत होते ना तिकडं, त्याला काय.
आता शिवानी त्या बाळाचे कान बिन सगळे ओके झाले, त्याला ऐकायला बिकायला येत असते. असं पाळण्या बिळण्यात जायचं नाही, चांगलं नाही वाटत. सांगा बरं मला सांगा. आता मी येड्यावानी गप्पा दिसतात माझ्या, पण तुम्हाला
त्याला तर उलट जास्त खुशी होईल ना. तो ना वाव किती मजा येते.
मी तुम्हाला सांगतो, इथं घरात जर जास्त दिवस अजून जर मला असं वाटायला लागलं घरामध्ये जर मी पागल होऊन जाईन, आता पागल होईन मी खरंच.
पागल.
कारण तिकडे तिला सांगतो दवाखान्यात जाय, तर ती म्हणजे मग दुखत नाही, तू दवाखान्यात जाय. आणि इकडे हिला म्हणलं, ही म्हणते मला पाळण्यात असायचं ते खुशी होऊन जाईल म्हणे. अरे काय काम आहे यांचे आणि काय नाही, मला तर काही समजणार नाही.
मग
आता डोक्याला हात लावायचा वेळ आला मला.
कळतो ना असं थोडी.
जाऊ दे आता, तो ते गिफ्ट दाखव, मंगळसूत्र दाखव. चला आता तुम्हाला दाखवतो मी. आणि पाऊस पण दाखवतो, आमचा पाऊस सुरू झाला बघा सकाळपासून.
हे हे मला जास्त सगळ्यात जास्त आवडलेले हे बघा, बघू शकता तुम्ही.
आणि मी सर्दीमुळे खूप परेशान आहे, तर सर्दीचं सोल्युशन कोणाकडे असेल तर नक्की सांगा. सर्दीचं कोणाकडे सोल्युशन असेल
आहे ना माझ्याकडं,
तर नक्की सांगा.
हे घेऊन वापरू शकता तुम्ही. ह्याची ऍड करायला.
तर चला आता तुम्हाला भेटतो एक थोड्या वेळात, ते तुम्हाला दाखवते.
थांबा ना.
मंगळसूत्र यांनी मागवलंय मिशोवरून,
ह्यात खडे आहेत माहिती का, डायमंडचे खडे ते बघा दिसतात का?
दिसते दिसते.
हे एक आहे बरं का, हे माझ्या गळ्यात हे बटरफ्लायचं हे एक आहे आणि हे पण एक गोल्ड रिंग.
बिचारी काय काय मागितली, 100 रुपयामध्ये खुश झाली.
खुश म्हणजे मी लई खुश झाले, काय सांगा तुम्हाला आता.
एवढे सगळे पाकिट आहेत ते, हे बघा.
परत ठेवायचे ते खराब होईल. हे बघा, हे हर्टचा
खाली ठेवते.
हर्टचं ते किती छान आहे ना. तर माझ्याकडे एवढे मंगळसूत्र आहेत.
कसलं कसलं डिझाईन आहे रे.
हे बघा शिडी.
पहिलं असलं काही नव्हतं, एकच होतं माहिती आहे.
<laughs>
त्या वाट्याचे मंगळसूत्र घालायचे लोक, हे असं थोडी होतं.
हा
काही आपलं हे कोल, कुठं हार्ट, कुठं हे काय रिंगण, हे बघा किती भारी.
<laughs> हे बघा, आणि
तुम्हाला कुठलं आवडलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे एक आहे माझ्याकडे.
आणि हे बटरफ्लायवाले एक आहे.
मला सगळ्यात जास्त हे आवडलं म्हणून मी लगेच घालून घेतलं. नाही का, बरं आहे ना.
बघा कसं आहे माहिती का?
तुम्हाला कोणतं आवडलं सांगा ना.
हम्म?
तुम्हाला कोणतं आवडलं?
मला नाही आवडत तसं. मला नाही आवडत आहे बाबा, मला सर्दी झाली, मला सुधारणा नाही घ्यायची.
सांगा ना एक. सांगा ना एक कोणतं आवडलं? हे आवडलं का?
सोनं आवडतं मला, सोनं.
यार सोन्याचं काय पडलं तुम्हाला? बांड करण्याचं सोना सोना. सांगा.
आणि हे तुम्हाला सांगतो, हे फक्त मस्का लावणं चालू आहे. कारण कसं झालं माहिती का, तिला जायचं होतं,
पुढं
तिला बाहेर जायचं होतं मम्मीकडं.
कोणतं आवडलं तुम्हाला?
तिला मम्मीकडे जायचं होतं. तिने फक्त मम्मीकडे नाही जावं म्हणून तिला मी नादी लावायचं काम केलं, बाकी काहीच नाही.
तुम्ही नादी लावतो. वा वा.
मम्मीकडे जायचं नव्हतं तिला, जायचं आहे तिला मम्मीकडं. आणि दोघीजणी एकत्र राहू शकत नाही, त्याच्यामुळं कसं आहे म्हणजे दोघीजणी म्हणजे शिवानी आणि बहीण आहे माझी ना, ती राहू शकत नाही एकत्र, कारण दोघी पण प्रेग्नंट आहे त्याच्यामुळं नाही का.
हे बघा ना. काय?
त्याच्यामुळंच
असं असतं का बरं? नसतं. हे अंधश्रद्धा आहे एकत्र नाही. आता एका घरात समजा दोन जावा जावा असतात तर मग
दोघी एकसोबत प्रेग्नंट नाही राहत ना पण.
राहते ना कधी कधी.
हे असं
मग कोणाला एकीला तिसरा महिना असतो, एकीला पाचवा असं असतो ना, मग त्यात काय प्रॉब्लेम येणार आहे?
काय माहीत पण तुला जायचं नाही तिकडं. पाचवी झाल्याशिवाय तुला चेहरा नाही बघायचा बाळाचा.
मला माझ्याच किस्मत मध्ये असं लिहिलं. तुम्हाला कोणतं आवडलं सांगा ना.
बघा कमेंटमध्ये सांगा कुठलं मंगळसूत्र छान वाटतंय.
हे पण एक थांबायचं.
नको काढू नको त्यात, राहू दे.
मला कोणतं आवडलेलं सगळ्यात?
आता तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शूट करतो ना, व्हिडिओ शूट करताना मला एवढा त्रास होतो बोलताना.
हे पण तर छानच आहे नाही का?
हा
हे हे छान आहे.
गेम झालेलं आहे. शिवानीचं एक मंगळसूत्र खराब निघलंय. <laughs> ते तार जराशी लूज आहे, पण तार फिट होऊन जाईल शिवानी त्याची.
अहो पण ते ऑलरेडी कलर गेलेला आहे त्याचा, बघा ना, काळ आहे ते तार त्याची.
कुठे ते तारच काळी आहे बघा, हे बघा.
मग ती कधी पण पडू शकते ना बाबा.
आणि माझ्या बोटावर हातोडी लागली तर निशाण बघा कसं पडलंय, काळच झालं डायरेक्ट तिथं. हे हे दिसतंय का तुम्हाला?
हे बघा याची कशी गोल्डन आहे एकदम.
हे बघा कसं काळा डाग पडलाय हातावरती माझ्या.
सगळ्यांचं कसं गोल्डन आहे ना.
मग ते कलर चढायला असतो शिवानी त्याला, असं नाही करावं. जे आहे त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करीत जावं. जाऊ दे आता, शांत आलं आलं.
ऍडजस्टमेंटचा नाही विषय, मी खुश झाले उलट मला एवढं भेटलं तर.
हा खुश झाली ना.
मग एवढं भेट
तर बघा आता व्हिडिओ आता इथं हे असं आमचं चालूच राहील. आता इथं पाऊस पडतोय बाहेर बघा, हे बघा पाऊस किती मस्त पडतोय,
सगळे एकदाच घालणार.
बघा पाऊस पडतोय. आणि आमच्याकडे पाणी आता इथे एवढं आलेलं आहे. बघा कसा पाऊस चालू आहे छान असं.
हे बघा ना.
आणि हे बाईनी सगळंच घातलंय सोबत.
भारी दिसत.
हा तर बाकी आता इथं व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये करा, आपलं कमेंट करा आणि नक्की कळवा, कारण माझ्या <laughs> बोलायचं मला सुधरत नाही आहे आणि इथं काही येडे चाळे चालू बघा. आता भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, छान राहा एकदम.
आणि तुम्ही पण घेऊन घ्या, छान आहे, खूप छान.
हा चला, बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.
Bye bye.